साठ दिवसाचं साठ दिवसामध्ये आम्ही साधारण गणपती गेला सप्टेंबरमध्ये की साफसफाई चालू करतो म्हणजे पहिलं औषध मारणं कट्टर मारणं त्याच्यानंतर टॅक्टर ट्रॅक्टर अन्नपूर्ण पूर्ण हे नागरण वगैरे केल्यानंतर नंतर हे आपलं मर्चिंग करतो माणसं बोलून बीत घालून वरते मर्चिंग करून झालं की मग आम्ही रोप लावत नाही बी लावतो बी लावली की नंतर साधारण चौथ्या दिवसा दिवसापासून दिसायला सुरू होतं आणि साधारण साठ दिवसामध्ये हे पीक तयार होतं पण साठ दिवसामध्ये आम्हाला वन्य प्राण्यांपासून खूप त्रास होतो खूप त्रास म्हणजे आता बघितलं तर तुम्ही आता इथे आलात बघितलात या ठिकाणी किती खाली आहेत ते आता रात्री पण आमच्याकडे खाऊन गेले आहेत गवरडे असे पण गवरड्यांपासून संरक्षण किंवा हे डुकरं वगैरे हो म्हणजे रानटी जनावरं खूप त्रास देत आहेत आम्हाला पण त्याचं असं बघितलं तर सरकारकडून कायच नाही फायदा आम्हाला म्हणजे साधं सांगितलं तर बघायला पण येत नाहीत असं चाललंय पाटगावामध्ये मोठ्या प्रमाणात शेती पाडगावमध्ये म्हणजे जे आता या ठिकाणी पहिली ज्या दिवाळी झाल्यानंतर पहिली कळिंगण सुरू होतात ना हे आमच्या पाडगावामध्ये पाडगावामध्ये मराळवाडीमध्ये मराळवाडीमध्ये आमचे जवळजवळ मराळामध्ये आम्ही परब आहोत हे मराळ आहेत राऊळ आहेत हे सगळेजण आम्ही कळिंगणाची लागवड करतो मोठ्या प्रमाणात आणि पहिली पाडगावामध्ये सुरुवात होते कळिंगणाला कुठे जास्त करून आता जास्त करून म्हणजे आमचे व्यापारी म्हणजे विठ्ठल लांबर बांध्याचे ते येतात त्याच्याबरोबर किशोर कुबोल येतात हे आमचे या ठिकाणी घेऊन जातात साधारण म्हणजे आता इथे आपल्या याच्या सावंतवाडी पूर्ण म्हणजे पासून पुढे तिथून गोवा गोवापासून आता रत्नागिरी पर्यंत ते पाठवतात गोव्याला सध्या मोठ्या प्रमाणात जातात काय आपलं नाव रामदास विजय परब तुम्ही विकत का घेता तुम्ही खरेदी एकदम सुरुवातीला पाटगावात माल तयार करतात लोक जबरदस्त मेहनती लोक आहेत इथे म्हणजे इतर लोक इतर गावामध्ये सुरुवातीला कलिंगड होत नाहीत इथं जरा चांगलं माल तयार होतो सुरुवातीला गोड येतो माल तुम्ही खरेदी करता ती हंगाम कुठला असतो प्रामुख्याने आता हे डिसेंबरपासून चालू झाला तर साधारण मे महिन्यापर्यंत पूर्ण चालू असतो पूर्ण सिंधुदुर्गात आपण मी कळिंगण घेऊन पूर्ण गोव्यामध्ये पाठवतो गोव्याचं कसं गोव्यात पूर्वी नामदारी चालायची अंकोला कारवार तिकडनं यायची उडपी वगैरे ती कलिंगड हळूहळू आम्ही पाठवायला लागलो आणि ते मार्केट ह्या कलिंगडने ते मार्केट पूर्ण संपवून टाकलं कलिंगण ऑगस्ट चालायला लागला आता पूर्ण गोव्यात मी नामदारी कलिंगडला कोण विचारत नाही हे चालतं हे पूर्वी दहा वर्षापूर्वीपासून मी पाठवायला लागलो तेव्हा पहिली आठ दिवसाने एक गाडी खपायची गोव्यात आता दिवसाला दहा गाड्या तरी गोव्यात जातात ह्या पूर्वी पाठवली ती नको नको करून म्हणजे लोकांनी नापसंती होती काय आहे काय माहिती पण आम्ही पाठवली जबरदस्ती करून एका व्यापाऱ्याला गाडी माल जास्त झालेला तेव्हा पण नंतर मग ह्याची गोडी लोकांना तिथे समजली आणि हे चालतं आता तिथे गोव्यामध्ये हे ऑगस्टच रिंगण एक नंबर चालतं तुमचं तिथे दर मिळतो कलिंगड आता सुरुवातीला जरा म्हणजे रेट थोडा जास्त असतो नंतर आता म्हणजे सतरा अठरा चालतो रेट किलो है? हो आणि नंतर मग तो बारा चौदा असा येऊन थांबतो रेट मार्केटमध्ये म्हणजे ते साधारणतः गोव्याला दिवसाला पन्नास टन माल दिवसाला पन्नास टन जातो माल गोव्यामध्ये आणि हे कुडाळ वगैरेपासून चालू होतं इकडे कुडाळ बांधा सावंतवाडी वेंगुर्ला असे

ये आता येणार नंतर चला हे तर ସାଉଥ୍ ନ ଅନେକ ମାନଙ୍କ